मलिकवाड इथं बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन. मलिकवाड तालुका चिकोडी येथे पंधरा वर्षाखालील बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. स्पर्धा रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी होणार आहेत. त्यासाठी एकूण बक्षीस रक्कम सत्तावीस हजार सहाशे रुपये आहे. पंधरा वर्षाखालील मुलामुलींच्या बुद्धिबळ स्पर्धा या सात वर्षाखालील, नऊ वर्षाखालील, अकरा वर्षाखालील व तेरा वर्षाखालील, पंधरा वर्षाखालील अशा होणार आहेत. यामध्ये प्रथम बक्षीस तीन हजार रुपये व ट्रॉफी असून एकूण चौतीस बक्षीस आहे. वीर सेवा दल व चेस फ्रेंड्स मलिकवाड यांच्यामार्फत या स्पर्धा भरवण्यात आल्या. सदर स्पर्धा सात स्तरावरून मध्ये होणार आहेत. यासाठी दोनशे रुपये प्रवेश फी असून बाहुबली कुन्नुरे चौऱ्याऐंशी एकतीस एकोणऐंशी शेहेचाळीस बेचाळीस, विनोद हरोले शहात्तर शहात्तर अठ्ठावन्न सहासष्ट साठ या नंबरवर संपर्क करावा किंवा समन्वयक रावसाहेब कुन्नुरे नव्याण्णव चौसष्ट अठ्ठावीस पासष्ट बासष्ट यावरती यावरती संपर्क करावा असं आवाहन कमिटीद्वारे करण्यात आलंय. प्रतिनिधी अमर माने, मलिकवाड.
प्रथम क्रमांक तीन हजारपासून सुरुवात होईल, पंधरा बक्षिसे असतील आणि त्यानंतर उत्तेजनार्थ बक्षीस म्हणून सात वर्षाखालील तीन बक्षिसे, नऊ वर्षाखालील तीन बक्षिसे प्लस ट्रॉफी, अकरा वर्षाखालील आणि तेरा वर्षाखालील असे बक्षिसे आणि ट्रॉफी असणार आहेत. अशा ह्या एकूण बक्षिसे भरपूर आहेत आणि ह्या स्पर्धा दिवसभरामध्ये चालणार आहेत आणि संध्याकाळी पाच वाजता बक्षीस वितरणाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आणि ही नाव नोंदणीची तारीख सहा तारीख सहा फेब्रुवारी शेवटची तारीख आहे. तरी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहा तारखेच्या आत कमिटीशी संपर्क साधून आपली नावे नोंद करावी आणि सर्वांच्यासाठी चहापानाची व्यवस्थासुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि ह्या एक चांगल्या पद्धतीनं श्री एक हजार आठ मुनिसुव्रतनाथ दिगंबर जैन मंदिर कमिटी मलिकवाड या ठिकाणी संपन्न होणार आहे. तरी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन बक्षीस मिळवावे ही विनंती.